हा तुमचे गहू, भात, सोयाबीन किंवा तुमचं तूर झाले असे पिकं थ्रेशिंग आणि क्लिनिंग करण्याचं काम करतो. तसं या हार्वेस्टरमध्ये वेस्टेजचं प्रमाण अगदी कमी आहे आणि फुटण्याचं प्रमाण 0 आहे आणि 2 तासामध्ये 1 एकर काढण्याची कॅपॅसिटी ह्या मशीनची आहे. तर बेसिकली हा आपला किर्लोस्करचा कंबाईन हार्वेस्टर आहे, मिनी हार्वेस्टर आहे. हा तुमचे गहू, भात, सोयाबीन किंवा तुमचं तूर झाले असे पिकं थ्रेशिंग आणि क्लिनिंग करण्याचं काम करतो. हा कटर आहे, हे मटेरियल कट करून आत घेतो. त्यानंतर ना ह्या कन्व्हेअरनी ह्या थ्रेशरमध्ये जातं मटेरियल. हा थ्रेशर काम करतो की तुमचा कचरा आणि दाणे वेगवेगळे करतो. त्यानंतर ना सगळं मटेरियल जातं तुमच्या फॅनमध्ये. तिथं जे तुमच्या दाण्यांबरोबर जो हलका कचरा असतो तो तो फॅन उचलून बाहेर फेकतो. त्यानंतर ना ते कन्व्हेअर थ्रू तुमच्या पोत्यामध्ये येतं. बेसिकली छोटं मशीन असल्यामुळं आपण ह्याला स्टोरेज एरिया दिलेला नाही आहे, त्या बोरी सिस्टम ठेवलेली आहे. त्यानंतर ना आपलं हे 12 HPचं इंजिन आहे किर्लोस्करचं केकुल. या इंजिनला एका तासाला 1 लिटर डिझेल कन्झम्पशन आहे. मॅक्झिमम 1 लिटरच्या पेक्षा जास्त डिझेल खात नाही आहे आणि 2 तासामध्ये 1 एकर काढण्याची कॅपॅसिटी ह्या मशीनची आहे. तर ही मशीन इथं क्रिसान ॲग्रोला म्हणजे आपल्या एक्झिबिशनमध्ये आपण कंपनीने 7.5 लाख रुपयाला सध्याच्याला लॉन्च केलेला आहे. बुकिंग चालू आहे. अगर बाहेर गेलं तर थोडीशी प्राईस जास्त लागू शकते. तर बेसिकली हे ब्लेड आहेत हा जे कटरचे, ह्या कटरच्या ब्लेडनी ज्यावेळेस मटेरियल कट होतो त्यावेळेस हे जे तारा दिसत आहेत तुम्हाला, ह्या तारा सगळं मटेरियल आत ओढून घेण्याचं काम करतात. ती कटिंग झाल्यानंतर ना तुमचे कुठलेही दाणे बाहेर पडू नयेत कटरच्या बाहेर. हा बेसिकली हा कन्व्हेअर आहे. हा कन्व्हेअर काय करतो की तुमचं इथनं मटेरियल जेवढे कट होऊन आत आलेलं आहे ते ह्या ऑगर थ्रू आतमध्ये घेतो फक्त ओढून. ह्याचं एवढंच काम आहे की इथनं मटेरियल कलेक्ट करायचं आणि थ्रेशरमध्ये टाकून द्यायचं आणि थ्रेशर त्यानंतर ना थ्रेशर पूर्ण ते मटेरियलला वेगवेगळं करतो. तुमचे दाणे आणि तुमचा कचरा हे दोन्ही सेपरेट करून कचरा आपल्या मोठ्या फॅनने बाहेर फेकून देतो. हा कचरा डायरेक्ट जमिनीत पडला जातो पूर्ण. आणि सोयाबीनमध्ये मोठ्या हार्वेस्टरनी जर सोयाबीन काढलं तुमच्या सोयाबीन फुटण्याचा प्रॉब्लेम येतो, वेस्टेजचा प्रॉब्लेम येतो. तसं या हार्वेस्टरमध्ये वेस्टेजचं प्रमाण अगदी कमी आहे आणि फुटण्याचं प्रमाण 0 आहे. म्हणजे सोयाबीनचे दाणे अजिबात फुटत नाहीत ह्या हार्वेस्टरमध्ये. यामध्ये सोयाबीन काढले एक झालं, दुसरं चना झालं, भात झाला तुमचा, किंवा तुमचा गहू झाला, किंवा तुमची तूर झाली. इंजिन आहे, 1 लिटरमध्ये 1 तास इंजिन चालतं आणि हा एका तासामध्ये अर्धा एकर म्हणजे 2 तासामध्ये एकर काढतंय.